पण हा सेंट्रलचा कायदा असूनही कनकरंट लिस्ट मध्ये त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि त्या कन्करंट लिस्टच्या माध्यमातून राज्यांना सुद्धा अधिकार देण्यात आलेला आहे की राज्याची सुरक्षिता पाहत असताना तुम्हाला त्याच्यामध्ये ऍडिशन काय करता करायचं असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी करता येतं पहिला प्रश्न या ठिकाणी दोन गोष्टींचा आहे एक म्हणजे प्रिव्हेन्शन म्हणजे काय प्रिव्हेन्शन म्हणजे थांबवत आणि क्रिमिनल ऍक्ट म्हणजे काय जी कृती करून झालेली आहे आणि ती गुन्हेगारी स्वरूपाची आहे अशा संदर्भातला आहे त्याच्यामुळे शासनाला प्रिव्हेन्शन करायचं असेल तर हे प्रिव्हेन्शन राज्याची सिक्युरिटी आता राज्याची सिक्युरिटी जी आहे म्हणजे राज्य एकत्र ठेवणं हा त्याच्यातला असणारा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आता ही राज्याची सिक्युरिटी कुठच्या पद्धतीने म्हणजे पब्लिक सिक्युरिटी ज्याला म्हटल्यात आलेलं आहे राज्याची सिक्युरिटी म्हणजे सिक्युरिटी ऑफ दी स्टेट असं जे म्हटलेलं आहे हे कुठेही त्या कायद्यामध्ये डिफाईन करण्यात आलेलं नाही त्याच ज्याला म्हणता येईल की त्याची व्याप्ती काय कुठच्या ऍक्शनला ही राज्याच्या सिक्युरिटीला धोकादायक आहे अशी जी नियमावली पाहिजे होती ती नियमावली या कायद्यामध्ये नाही अशी मी त्या ठिकाणी मानतो दुसरं प्रिव्हेंशन करण्याचा जो अधिकार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे तो सामाजिक स्वरूपाचा आहे आणि तो सामाजिक स्वरूपाचा बंधन म्हणजे बी जसं म्हटलं की बहिष्कार कुठल्या तरी समूहावरती सामुदायिक त्या समूहावरती असणारा दंड लावणं अशा ज्या स्वरूपाचे जे गावामध्ये म्हणा किंवा शहरामध्ये म्हणा किंवा ज्याला आपल्याला म्हणता येईल की भ्रूण हत्यासारखे असणारे जे इश्यूज आहेत त्याचा कुठेही उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला नाही किंवा जे डॉक्टर्स आहेत सेक्स टेस्ट करतात त्यांना असणारं प्रिव्हेन्शन करण्यासाठी जी तरतूद पाहिजे तीही तरतूद या ठिकाणी दिसत नाहीये त्याच्यामध्ये एकच दिसतंय ते म्हणजे अर्बन नक्षल आता तुम्ही अर्बन नक्षल कोणाला म्हणणार हाही त्याच्यातला महत्वाचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय अर्बन नक्षल जो दंगल करणार त्याला तुम्ही म्हणणार आहात का किंवा जे आज पूर्णपणे आर एस वेबसाइट वेबसाईटवरती किंवा इतर वेबसाईटवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत ए के सेवन किंवा त्याच्यासारख्या असणाऱ्या ए के एटी फोर किंवा टॉमी गन्स यांची पूजा करताना जे दिसतात आहेत मिलिट्रीमध्ये सुद्धा ए के फॉर्टी ची ट्रेनिंग मिल्ट्रीच्या अर्ध्या लोकांना दिल्या जाते अर्ध्या लोकांना दिल्या जात नाही टॉमी गन्सचा वापर जो आहे ज्याला प्रशिक्षण दिलेला आहे त्यालाच त्याचा असणारा वापर करता येतो इतर कोणालाही वापर करता येत नाही अशा अनेक त्या पूजेमध्ये असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यांचा मी असणारा उल्लेख करू शकतो शास्त्राला माझं म्हणणं असं आहे की हे पूजा करणारे जे आहेत त्यांच्या विरोधात तुम्ही असणारा त्यांना अर्बन नक्षलवाद म्हणणार आहात का शासन जर त्यांना अर्बन नक्षलवाद म्हणणार नसेल तर आम्ही कोर्टामध्ये जसं हे चॅलेंज करण्यासाठी जाणार आहोत रद्द होईल त्यावेळेस होईल असं मी त्या ठिकाणी मानतोय पण त्याच्या अगोदर आम्ही असणारा नागरिकांना म्हणणार आहोत की हे जे पूजा करणारे जे आहेत सशस्त्राची पूजा करणारे जे आहेत हे अर्बन नक्षलवाद आहे आणि म्हणून या कायद्याखाली त्यांच्यावरती केसेस दाखल करा हा सुद्धा स्टँड आम्ही सरळ त्या ठिकाणी घेणार आहोत दुर्दैव मी असं म्हणेन हे सगळं मटेरियल सोशल मीडियावरती आणि काही अधिकृत साईट्सवरती उपलब्ध असताना सुद्धा विरोधी पक्षाने कच खादली असं मी त्या ठिकाणी मानतोय जिथे विरोध केला पाहिजे होता तिथे त्यांनी ते विरोध केला नाही म्हणजे विधान सभेमध्ये जो विरोध झाला पाहिजे होता तो विरोध त्यांनी केला नाही आता मी असणारा ऐकतोय की आम्ही असणारा विधान परिषदेमध्ये त्याचा विरोध करणार आहोत माझा मुळात प्रश्न असा आहे की विधानसभेमध्ये तेवढी तुमची स्ट्रेंथ आहे का तुमची ते अडवण्याची स्ट्रेंथ नसेल तर आज सोशल मीडियावरती जी झोड उठलेली आहे सामान्य जनतेकडून असणारे जी झोड उचलेली आहे उठलेली आहे लाजेकोटी तुम्ही असणारा भूमिका घेताय का, का। माझ या सगळ्याला आव्हान राहणार आहे की आम्ही कोर्टामध्ये निश्चितपणे जाऊ सगळे राजकीय पक्ष जॉईन झाले तर आम्ही त्याचं असणार स्वागत करू कारण का हा कुठल्याही राजकीय पक्षाचा प्रश्न नाही तर हा इथल्या अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी इंदिरा गांधींनी जे चूक केली इमर्जन्सी डिक्लेअर करून आणि तिला असणार त्याचे परिणाम भोगावे लागले त्याचा पूर्ण अभ्यास करून आर एस एस आणि बीजेपीने एमर्जन्सी सारखी परिस्थिती आणायची कायद्यामार्फत आणायची पण त्याला इमर्जन्सी हा शब्द वापरायचा नाही हे जे कृत्य केलेलं आहे मी या सगळ्यांना सांगतो की तुम्ही वाघ म्हटलात तरी तो खाणार आणि वागोवा म्हटलात तरी तो असायला खाणार आणि हे आपल्याला हरळमधनं जे चाललेलं आहे त्याच्यामधनं सरळ सरळ आपल्याला असताना दिसतंय त्याच्यामुळे वाघाला अंगावरती घेतल्याशिवाय तुम्ही त्याचा पराभव करू शकणार नाही मी असणारा मानतो की जेवढे राजकीय नेते आहेत हे लोकशाहीच्या बाजूने आहेत विरोधी पक्षामधले ठोकशाहीच्या विरोधात आहेत आणि म्हणून हे सगळे या लढ्यामध्ये आम्हाला सहकार्य देतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी बाळगतो आपण आता विचार अच्छा बता दे महाराष्ट्र में जो जन सुरक्षा कानून ले आए हैं वो कानून और कुछ नहीं है लेकिन यूएपीए जो है प्रिवेंशन ऑफ अनलॉफुल एक्टिविटीज एक्ट 1969 का जो है उसका ये रेप्लिका है और कोई इसमें नया एडिशन मुझे दिखाई नहीं देता है इस कानून के मुताबिक राज्य सरकार को जो है वो कंकरंट लिस्ट के अंदर क्योंकि यूनियन लिस्ट के अंदर जो है वो केंद्र को अधिकार है कानून बनाने का लेकिन उसके साथ साथ कंकरेंट लिस्ट जो है सातवीं सूची जो है उसमें राज्यों को भी अधिकार दिया है केंद्र सरकार के साथ साथ लेकिन उसकी परिसीमा जो है वो परिसीमा डिफाइन की है वो परिसीमा एक है कि अगर राज्यों में कोई अशांति हो रही है तो उसके लिए आप कानून बना सकते हो समाज के अंदर अगर किसी समाज पर बहिष्कार भाई, होता है और अनाज पानी हुक्का जिसको हम लोग कहते हैं वो बंद किया जाता है उनके खिलाफ प्रिवेंशन के एक्शन आप ले सकते हो मैं यह मान के चलता हूं कि ये जो कानून है इन बातों को नहीं बनाया है लेकिन अर्बन नक्सल ऐसी भाषा इस्तेमाल कर उन्होंने ये कानून बनाया है लेकिन अब अर्बन नक्सल इसकी जो परिभाषा है या उसकी सीमा है या कौन सा एक्ट आप कहिए उल्लंघन करते हो तो वो अर्बन नक्सलवाद में आता है उसकी कहीं भी डेफिनेशन नहीं दिए कहीं भी उसका आ, डेफिनेशन नहीं है परिभाषा भी नहीं है और इसलिए ये खुला लाइसेंस पुलिस डिपार्टमेंट को दिया है कि जिस तरह ताड़ा और मौका तो, का तो अभी भी है लेकिन ताड़ा के वक्त पुलिस पकड़ के ले जाती थी अगर एक्शन ना हो तो वहां लाइसेंस फी भरवा दो और लाइसेंस फी भरवाने के बाद उसको छोड़ा जाता था पुलिस वालों को एक पूरा लाइसेंस असेंबली में दिया है ऐसा मैं मान के चलता हूं दूसरी बात यह है कि यहां की जो लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन है उसके लिए आपको आ, नया कानून जो बना है BNNS और बीएनएस ये दोनों जो है पुराना सीआरपीसी और आईपीसी जो है वो मैं कहता हूं कि सफिशियंट है उसकी कोई जरूरत नहीं है जब आप सिक्योरिटी ऑफ स्टेट इसको डिफाइन नहीं कर पाते राज्य की सुरक्षिता जब तक आप डिफाइन नहीं कर पाते हैं तो इसका मतलब ये हुआ कि पुलिस जो अर्थ लगाएगा वही होगा और वहीं से मैं ये कह रहा हूं कि पुलिस को पूरा लाइसेंस दिया है छूट दी है कि आप जिसको चाहे उसको पकड़ लो जिसको चाहे आप बंद करवा लो और पकड़ने के बाद जो कोई हेरा फेरी करनी है वो हेराफेरी का लाइसेंस इस कानून ने दिया ऐसा मैं मान के चलता हूं हम लोग इस कानून के खिलाफ कोर्ट में जरूर जाएंगे लेकिन मुख्यमंत्री से मैं पूछना चाहता हूं कि उनकी भी तस्वीर है मोहन भागवत की भी तस्वीर है पंतप्रधान नरेंद्र मोदी की भी तस्वीर है कि जहां पर जो आर्म्स एंड एम्यूनेशन मिलिट्री के कुछ लोग ही इस्तेमाल कर सकते हैं और आदि मिलिट्री इस्तेमाल नहीं कर सकती है ये इसकी पूजा जो है वो आप करते समय बता रहे तो इसका मतलब यह है कि ये आम आपके हक में है आपके अधिकार में है और आपके पास है तो क्या आप अपने पर भी ये नक्सलवाद का जो है अर्बन नक्सलवाद शहरी नक्सलवाद जो है इस कानून के मुताबिक क्या आप अपने पर भी केस करेंगे अगर नहीं करेंगे तो शायद हम पब्लिक से भी कहेंगे कि वो खुद इन फोटो जो इंटरनेट पे मिलती है कई फोटोग्राफ जो उस प्रोग्राम में उपस्थित थे नागपुर में उनके पास वो फोटोग्राफ्स है उसके मुताबिक इन पर भी केस किया जाए क्योंकि ये भी अर्बन नक्सलवाद के इलाके में आते क्योंकि जो लाइसेंस जो है वो खाली पिस्टल की मिलती है 300 302 तीन की जो नॉर्थ की जो जो गन होती है वो मिलती है उसके बाकी आपको हथियार मिलते नहीं है जब इनके पास है तो ये अरबद नक्सल नक्सली है और अरबद नक्सली होने की वजह से इन पर सरकार ने जो है वो कानूनी पे पेश की थी मैं दुर्भाग्य कहूंगा कि ये सब जानकारी विरोधी दल के पास होने के बावजूद भी इस इश्यू को उन्होंने असेंबली में उठाया नहीं विधानसभा में उठाया नहीं और तालियां बजा के जो है इसको पारित कर दिया लोगों में से जब आवाज उठना शुरुआत हुई और इसके खिलाफ की आवाज हुई क्योंकि जहां तक हमारी जानकारी है जो सुनवाई हुई थी उसमें करीब करीब बारह हजार एप्लीकेशन आए थे कि जो इस बिल के खिलाफ थे और आज वो पब्लिक मीडिया पब्लिक मीडिया, सोशल मीडिया के माध्यम से अपनी आवाज बुलंद कर रहे हैं तो मैं ये सुन, सुन रहा हूं कि विधान परिषद में ये जब बिल आएगा तो उसको हम लोग विरोध करेंगे मैं ये मान के चलता हूं कि एक नौटंकी है और नौटंकी इसलिए कह रहा हूं कि क्या विधानसभा में आपके पास इतनी संख्या है क्या आप इसको रोक पाएंगे इस नौतंकी के बजाय मैं सभी विरोधी दल से आग्रह करता हूं जो पिटिशन हम लोग दाखिल करेंगे उसके साथ में आप सहयोग दीजिए आपकी पार्टी भी वहां पर आ, उस पिटिशन को अपनी पार्टी की ओर से दाखिल करे और यह कानून अनकॉन्स्टिट्यूशनल है संविधान के खिलाफ है ऐसा निर्णय हाईकोर्ट से लेने की कोशिश करेंगे अगर इनमें मैं वो शामिल हो जाते हैं तो मैं मान के चलता हूं कि सरकार को झुकना होगा और इस कानून को विड्रॉ कानून को खारिज करना होगा सर जिस प्रकार आजाद ने विस्तार से ये बात कर लेकिन हाउस में अपोजिशन उस तरीके से नई अग्रेसिवली बात कर पाया तो क्या आपकी अपोजिशन से कोई बात नहीं है इस मैं नहीं मैं ये कहूंगा कि जो एक सवाल और ऐड कर देता हूं कि विपक्ष के लोग भी जो हैं इस ये जब बिल की कमेटी बनी थी तो उसमें विपक्ष के लोग भी थे जितने तरह अवार्ड भी थे तो क्या बोलते हैं विपक्ष के लोग भी इस कमेटी में थे और तब भी अपोज नहीं करना है देखिए जहां तक ये बिल की जब चर्चा शुरुआत हुई तो पार्टी की ओर से 9 पेज की जो आपको आप लोगों को भेजी है उस सभी पार्टियों को दी गई थी जितने सदस्य थे उनको भी यह नोट भेजी गई थी और उनसे यह आग्रह किया गया था कि आप इन मुद्दों को लेकर सरकार से स्पष्टीकरण मांगिए लेकिन उस कमेटी का जो दौरा है आप कह रहे कि नहीं हम लोग ने विरोध किया लेकिन रिकॉर्ड पे नहीं लिया ऐसा मैं सुन सुन रहा हूं अगर उनकी बात सही है ऐसा मैं मान के चलता हूं तो उसका रिफ्लेक्शन जो है वो विधान परिषद विधानसभा में दिखानी है तो इसलिए किस किस बात को माने और किस बात को ना माने ये मेरे ख्याल से सबसे बड़ा सवाल खड़ा होता है हमारे सामने। सामाजिक बहिष्कार करके आवश्यक है काय मानसिकता माझं म्हणणं असं आहे की शहरी नक्षल म्हणजे शहरामध्ये कुठेतरी फायरिंग झाली आहे का पोलीस आणि समूहामध्ये तर आपल्याला कुठेही दिसत नाही म्हणून आम्ही असं म्हणालो की शहरी नक्षलवाद म्हणजे नेमकं काय तुम्ही ट्रेड युनियन यांचा मोर्चा काढणार त्याला तुम्ही आपण नक्षलवाद म्हणणार का एखाद्या राजकीय पक्षाने एखाद्या प्रश्नावरती लढा उभा केला त्याला तुम्ही नक्षलवाद म्हणणार का किंवा शेतकऱ्यांनी इथला असणारा भाव मिळत नाही आणि त्याच्या विरोधात त्यांनी आवाज उठवला तर त्याच्यामध्ये आहे का किंवा उद्या इथे असणार जो आ, याचा कायदा आहे मनी लेंडरचा त्या प्रमाणात कारवाई झाली पाहिजे ही मागणी घेऊन आल्यानंतर तुम्ही त्यां त्यांना असणारा अर्बन नक्षलवाद ठरवणार आहात का नेमकं कोणाला तुम्ही अर्बन नक्षलवाद ठरवणार आहात ज्याच्याकडे आर्म्स अँड अमिनेशन आहे त्याला तुम्ही नक्षलवाद ठरवू शकता कारण का तो या राज्याला या राज्याला जो आहे तो उलथून पाहून बघतोय कायदेशीर मार्गाने नाही तर बेकायदेशीर मार्गाने आता बेकायदेशीर मार्गाने म्हणजे बे, बेकायदेशीर मार्गाने करायचं असेल तर हत्यारं घेऊनच करावी लागतील तुम्हाला पहिल्यांदा असणार यांच्याकडे हत्यारं आहेत की नाही हे पहिल्यांदा सिद्ध करावं लागेल हत्यारं जी आहेत ती आर एस एस वाल्यांकडे हत्यार आहेत आणि त्यांनी पब्लिकली असणार त्या ठिकाणी डिस्प्ले केलेली आहेत की ज्याचे असणारे फोटोग्राफ फोटोग्राफर पण आहेत आणि काही असणार हे इंटरनेटवरती सुद्धा असणार मिळतात त्यांना तुम्ही असा नक्षलवादाच्या कारवाई करणार आहात का हा त्याच्यातला मोठा प्रश्न आहे मी सगळ्या विरोधी पक्षांना आवाहन करणार आहे की सामान्यातला सामान्य माणूस एखाद्याने मोहन भागवत देवेंद्र फडणवीस त्याच्यानंतर नरेंद्र मोदी हे जे पूजा करताना दिसणारी व्यक्ती आहेत यांच्या विरोधात त्यांनी असणार कोर्टामध्ये दात मागितली की ह्यांना अर्बन नक्षलवाद म्हणून डिक्लेअर करा तर सर्व राजकीय पक्षाने त्या माणसाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे तरच खऱ्या अर्थाने तुम्ही आहात नाही तर तोंड देखीलपणा तुम्ही फक्त दाखवलेला एवढंच फक्त त्याच्यामधलं होईल म्हणजे शस्त्रपूजन होत माझ्या मताप्रमाणे काय शेवटी असं आहे की कायद्याने असं म्हणता येतं की तुम्हाला पिस्तल आणि थ्री झिरो तीनशे दोन अशी जी गन आहे या दोन गनच तुम्हाला लायसन्स मिळू शकतं दुसऱ्या हत्याराचं तुम्हाला लायसन्स मिळतच नाही आणि ती जर तुम्ही बाळगत असाल तर ती बाळगणी इट म्हणजे ती बाळगणं हेच राज्य उलथुन भी हाच हो तो ये लड़ाई लेचर के थ्रू होगी या जुडिशियर के थ्रू ये अभी, अभी जो है जब ये विधान परिषद में पारित होगा हंड्रेड परसेंट पारित होगा उसमें कोई मुझे दोहरा नहीं है ये बिल जाएगा हाईकोर्ट में इसकी कॉन्स्टिट्यूशनलिटी चेक करने के लिए क्या ये ये बिल जो है विद इन द फोर वॉल्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशन है या नहीं है जिम्मेदारी है कि जो इसको चैलेंज कर रहा है उसको दिखाने की यह विद इन द फोर वॉल्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशन नहीं है अगर वो ये सिद्ध कर सिद्ध कर पाए तो ये ये बिल खारिज होगा मी आता ह्याच्यावरतीच बोलणार दुसऱ्या ह्याच्यावरती नाही आम्ही जेव्हा ती नोट तयार केली तेव्हाच आम्ही असं त्या पिटिशन सुद्धा तयार करायला सुरुवात केली होती त्या ह्याच्यामध्ये कारण का पक्षबळ बघता बघताना विरोधकांकडे जरी त्यांनी विरोध करायचा ठरवला तर तो, तो विरोधातला विरोध होईल पण विधान विधानसभेमध्ये ते पारित होईल हे आमच्या लक्षात होतं त्याच्यामुळे आम्ही पिटिशन असताना तयार करायला घेतलेली आहे विधान परिषदेमध्ये ती सादर झाली आणि ती ते मंजुरात मिळाली की आम्ही असताना हायकोर्टामध्ये ती पिटिशन दाखल करू ना आज नाही Bagi ho gayi thank you Chal.